नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग 18 यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. आज लेक्चर सुरू होतं, पण क्लासमधील सगळे पोरं कंटाळले होते आणि सरांच्याही ते लक्षात आलं. सगळे चेहरे सरांना सुस्तावलेले दिसत होते, म्हणून सरांनीही शिकवण्याचा कंटाळा आला. सर अचानक म्हणाले, स्टँडअप कामिनी. तसे सगळे विद्यार्थी आश्चर्याने सरांकडे पाहू लागले. कामिनीलाही कळलं नाही सरांनी उभं का राहायला सांगितलं. ती घाबरतच उठून उभी राहिली. कामिनी, छानपैकी एक गाणं म्हण, सर म्हणाले. तसे सगळे आश्चर्यचकित झाले. पण सर, लेक्चर? कामिनी आश्चर्याने म्हणाली. Your all classmates are sleeping Kamini, they want something different म्हणून बोललो. तू मधुर आवाजात एक छानसं गाणं म्हण, म्हणजे कसं सगळ्यांचा मूड फ्रेश होईल. तसंही थोड्या वेळात ब्रेक होईल, मग गाणंच म्हण आता, सर म्हणाले. ओके सर, कामिनी म्हणाली. कामिनीने मग गाणं म्हणायला सुरुवात केली. हीच आमुची प्रार्थना. तिच्या मधुर आवाजात सगळा वर्ग हरवून गेला. ती गाणं म्हणून बेंचवर बसली. नंतर ब्रेक झाल्याबरोबर सर्वांनी एकच सुस्कारा सोडला. सगळे क्लासच्या बाहेर निघाले. कामिनीसुद्धा पूजा आणि अमृतासोबत क्लासच्या बाहेर गेली. तिघीही एका झाडाखाली बसल्या आणि त्यांनी जेवायला सुरुवात केली. कामिनी, जीजू किती भारी आहेत ग. तुझा पेपर सोडवला त्यांनी, अगदी मागे पुढे न बघता. You are very lucky to have him as a life partner, Pooja कौतुकाने म्हणाली. हो ना, मला तर खूप छान वाटतंय कामिनीसाठी, अमृता म्हणाली. कामिनी, त्यांनी इतकं काही केलं तुझ्यासाठी, तू काय गिफ्ट दिलंस मग त्यांना? पूजाने विचारलं. मला गिफ्ट द्यायचं सुचलं नाही ग तेव्हा, पण एक सांगू, सुधीरने मला परत एकदा लग्नासाठी मागणी घातली, कामिनी म्हणाली. वाव, किती भारी ग, मग तू काय उत्तर दिलंस त्यांना? अमृताने विचारलं. मी काय बोलणार, मी संमती दर्शवली, कामिनी म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली. हो अमृता, बघितलंस का किती गोड लाजतीये ही सांगताना, पूजा चिडवत म्हणाली. अगं असं काही नाही, कामिनी म्हणाली. लग्न करताय म्हणजे हनीमूनला पण जाणार असाल ना तुम्ही? मग कुठे जाणार कामिनी तू आणि जीजू हनीमूनला? पूजा चिडवत म्हणाली. तशी कामिनी गोड लाजली आणि म्हणाली, पूजा तू टिफिन खा बरं का आधी, नको ते प्रश्न विचारत असतेस. पूजा आणि अमृता दोघीही हसू लागल्या. कामिनीला चिडवण्याची संधी कशी सोडणार होत्या त्या, शेवटी मैत्रिणी होत्या. मग तिघींनीही पोट भरून जेवण केलं. सुधीर आणि रेश्मा ब्रेकमध्ये जेवण करत बसली. रेश्माच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, कारण दुसऱ्या दिवशी सचिन येणार होता. सुधीरला त्याच्या जुळ्या बहिणीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप छान वाटत होतं. एक बहीण म्हणून किती काही केलं होतं तिने त्याच्यासाठी.
तो कधीकधी तिच्यासोबत खूप उद्धटपणे वागला, पण तिने नेहमीच त्याच्या भल्याचा विचार केला होता. पण आता ती सासरी जाणार या विचाराने त्याचं मन कडू झालं. रेश्मा, सुधीर म्हणाला. काय रे? रेश्मा म्हणाली. तू सचिनला घरजावई बनवून घेतलं तर नाही का चालणार? सुधीरने निरागसपणे विचारलं. तशी रेश्मा त्याच्याकडे गोंधळून पाहू लागली. सुधीरच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला दिसत होता. हे काय नवीन आता, घर जावई अँड ऑल? ती खांदे उडवत म्हणाली. या रेश्मा, बहीण आहेस तू माझी, असं कसं जाऊ देऊ मी तुला सासरी? खूप भांडलो आपण, पण मला आता तुझ्यासोबत धिंगाणा करायचा आहे. असं कुणी आपल्या भावाला सोडून जात असतं का यार? तू सासरी गेली तर माझं काही चुकलं तर माझा कोण कानके पिळणार आणि माझ्यावर कोण ओरडणार? मी आजार असलो की माझी कोण काळजी घेणार? This is not fair, Sudhir तोंड पाडत म्हणाला. तशी रेश्मा पण भावूक झाली. तिची पण इच्छा नव्हती कोणाला सोडून जाण्याची, पण एक ना एक दिवस मुलीला लग्न करून सासरी जावंच लागतं, हे एक अटळ सत्य आहे. तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि म्हणाली, गप रे, तोंड काय पाडून बसलाय, घरातलं कुणी गेल्यासारखं. लग्न आहे आमचं, घटस्फोट नाही अश्रू ढाळायला. एवढं रडायची गरज नाही. उद्या तुझ्या चॉईसने पण काही ड्रेस घेणारच आहे मी. तुला असं सोडणार नाही मी. भाऊ आहेस ना माझा, मग तूच करायला खर्च. आणि हो, अजून एक 2 प्लेट रगडा पण खाऊ घालायचा मला, समजलं? So be ready my lovely bro. सुधीरला रेश्माचं बोलणं ऐकून हसूच आलं. काही खरं नाही, तो हसून म्हणाला. जेव आता रडक्या, नाहीतर कामिनीला फोन करेन. रेश्मा म्हणाली. कर की मग, व्हिडिओ कॉल कर, I want to see her. Sudhir म्हणाला. गप रे, थोडा तरी बायकोपासून दूर राहत जा कुकुटला. रेश्मा हसून म्हणाली. मी पण हेच बोलणार सचिनला, तुमचं लग्न झाल्यावर. Just wait and watch, Sudhir म्हणाला. बरं, रेश्मा म्हणाली. दोघांनीही आज मस्त गप्पा मारत जेवण केलं. आनंदाचे वारे जणू हवेत पसरले होते. पण सुधीर अजूनही चिंतेत होता या विचारानेच की कामिनी डॉक्टरांकडे जायला हो म्हणेल की नाही. तिचा निर्णय कळल्यानंतर त्यांना बरं वाटलं असतं हे निश्चित होतं. कॉलेजमधून आल्यानंतर कामिनी फ्रेश झाली. सुधीर आधीच फ्रेश होऊन रूममध्ये बसला होता. कामिनी, आईला काहीतरी बोलायचं होतं तुझ्यासोबत. बोलली का ती तुला? सुधीरने विषय काढलाच. नाही सुधीर, सकाळी कॉलेजलाच गेलो, नंतर कुठे बोलणं झालं. काही महत्त्वाचं असेल तर बोलतील त्या, कामिनी म्हणाली.
बोलेल आई. बरं मला एक सांग, तो मुलगा ज्याने तुझ्यावर कमेंट पास केल्या होत्या त्याने काही त्रास तर नाही ना दिला तुला नंतर? सुधीर म्हणाला. अजिबात नाही, तुम्ही खडसावलं होतं ना त्याला, मग तो कशाला काही बोलेल? कामिनी म्हणाली. ओके, तुला कुणीही त्रास दिला तर मला सांग. I will always be there for you, Sudhir म्हणाला. सुधीर, तुम्ही असं अचानक का विचारलं? काही प्रॉब्लेम आहे का? कामिनीने विचारलं. नाही गं, थोडीशी काळजी वाटत आहे. राहून राहून घाबरल्यासारखं होतंय. असं का होतंय मला कळत नाहीये, सुधीर म्हणाला. काम वाढलंय ना कंपनीत, त्यामुळे असं होत असेल. तुम्ही छानपैकी ज्यूस प्या, मग कशी एनर्जी आली की तुम्हाला काम बरं वाटेल, कामिनी म्हणाली. अगं त्याची काही गरज नाही, आराम केला की बरं वाटेल, सुधीर म्हणाला. नक्की ना सुधीर? तिने काळजीनेच विचारलं. हो, सुधीर म्हणाला. बरं ठीक आहे, मी जाते खाली, कामिनी म्हणाली. कामिनी ऐक ना, सुधीर म्हणाला आणि तिच्या जवळ येऊन बसला. बोला ना, ती म्हणाली. मी विचार करत होतो की आपण घरी भांडी घासण्यासाठी आणि लादी वगैरे पुसण्यासाठी घरात बाई लावायला पाहिजे. सध्या साक्षी वहिनी प्रेग्नेंट आहे, रेश्माही सासरी जाणार आहे आणि तुला पण जास्त वेळ किचनमध्ये थांबता येणार नाही, त्यामुळे आईला एकटीला कामं करावी लागतील. तिच्यावर भार पडेल उगाच. लावूया का कामाला एखादी बाई? सुधीर म्हणाला आणि कामिनीच्या उत्तराची वाट पाहू लागला. सुधीर, मलाही तेच वाटतंय, उगाच आईंवरती सगळा भार नको पडायला. आता आपल्या घरात लग्नाची पण गडबड असेल, त्यामुळे मला असं वाटतं की कामासाठी एखादी बाई ठेवावी, कामिनी म्हणाली. ओके चालेल, आईला मी काही कळवत नाही, ती नाहीच म्हणेल. मी डायरेक्ट कामवाल्या बाईला घरीच घेऊन येतो. That will be better, Sudhir म्हणाला. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, काहीच प्रॉब्लेम नाही, कामिनी म्हणाली. ठरलं तर मग उद्यापासून आईला स्वयंपाक सोडून इतर कुठलंच काम करावं लागणार नाही, सुधीर म्हणाला. हो बरं, गप्पा मारून झाल्या असतील तर येऊ का मी आता? आईंना थोडी मदत करते, ती म्हणाली. बरं ठीक आहे, मी पण येतो चल, सुधीर म्हणाला आणि मग दोघेही खाली निघून गेले. कामिनी किचनमध्ये गेली आणि आईला म्हणाली, आई मी काही मदत करू का? नको गं, मी भाजी बनवत आहे, रेश्मा घेईल पोळ्या करून, तू निवांत बस, आई म्हणाली. ओके आई, पण अजून काही बनवायचं नाही आहे का? कामिनीने विचारलं. त्याची काही गरज नाही आहे, मी मार्केटमधून काजू कतली घेऊन आलोय, सचिनला आवडते ना म्हणून, चैतन्य किचनमध्ये येत म्हणाला. अरे पण दादा, सचिन तर उद्या येणार होता ना, मग आजच का आणली काजू कतली? रेश्माने विचारलं. लगेच काही शीळ होणार नाही काजू कतली, तू काम कर तुझं, नसत्या चौकशा कशाला करतेस?
चैतन्य म्हणाला. इकडे काजू कतलीचं नाव ऐकून कामिनीच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. काजू कतली हा तिचा आवडता पदार्थ. पण सचिन येईपर्यंत कुणी काजू कतली काढणार नाही या विचारानेच तिचं मन कडू झालं. ती गुपचूप बाहेर आजीच्या बाजूला सोफ्यावर जाऊन बसली. काय गं कामिनी, काय झालं? अशी उदास का दिसतेय? आजीने विचारलं. काही नाही आजी, ते बस असंच, कामिनी म्हणाली. नक्की ना? आजीने विचारलं. हो आजी, कामिनी म्हणाली. दोघीही थोडा वेळ बोलत बसल्या. त्यानंतर आई बाहेर आली आणि म्हणाली, कामिनी, येतेस का बाळा माझ्या रूममध्ये? मला थोडं बोलायचं होतं. हो आई, कामिनी म्हणाली आणि मग हळूहळू काठीचा आधार घेत आईच्या रूममध्ये निघून गेली. आईने तिला बसायला सांगितलं आणि बोलायला सुरुवात केली. कामिनी, तुझं काय ठरलंय? डॉक्टरांकडे जाणार आहेस की नाही तू? आईने विचारलं. आई, अहो मला माहिती आहे की मी परत कधीच पाहू शकत नाही. मग मी कशाला उगाच डॉक्टरांकडे जाऊन पैसे खर्च करू? म्हणून मी सुधीरला नाही जायचं बोलले, पण त्यांनी तक्रार केलेली दिसतेय, कामिनी म्हणाली. अगं तसं काही नाही, मीच विचारलं होतं त्याला, पण तुझा नकार आहे हे कळलं. पण अगं असं म्हणून कसं चालेल? आई म्हणाली. सॉरी आई, पण एक विचारू का? कामिनी म्हणाली. विचार ना, आई म्हणाली. तुम्हाला मी अंध आहे म्हणून सून म्हणून चालणार नाही का? नाही म्हणजे असं वाटणं साहजिक आहे, पण तुम्हालाही असंच वाटतंय का? कामिनी म्हणाली. अगं असं काही नाही, सगळ्यांची अशी इच्छा आहे की तुला सगळं बघता यावं, तुलाही मनसोक्त जगता यावं, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्यांनी बघता याव्या. नाही कुणासाठी तर आमच्या समाधानासाठी तरी भेट ना जाऊन डॉक्टरांकडे. सुधीरला त्याच्या वागण्याचा खूप पश्चाताप होतोय आणि म्हणून त्याला तुझ्यासाठी सगळं काही करायचं आहे आणि हा पण त्याचाच एक भाग आहे. प्लीज कामिनी, एकदा विचार कर यावर, आई विनंतीवजा म्हणाली. कामिनीची सासू तिला विनवणी करत होती. मग काय, बिचारी कामिनी गोंधळून गेली. ती त्यांना नकारही देऊ शकत नव्हती. आई, मी नक्की माझा निर्णय सांगेन, तुम्ही काळजी करू नका, कामिनी म्हणाली. हो, विचार करून सांग बाळा, आम्ही वाट बघतोय तुझ्या निर्णयाची, आई म्हणाली. हो आई, चला बाहेर जाऊया आता. रेश्माताईंच्या पोळ्या बनवून झाल्या असतील, भूक लागली असेल सगळ्यांना, कामिनी म्हणाली. हो चल, आई म्हणाली. एकमेकींसोबत बोलून झाल्यानंतर त्या दोघीही बाहेर आल्या आणि बाहेरचं दृश्य बघून दोघींची पावलं जागीच थबकली. काय झालं असेल आता?
रेश्मा सचिनवर ओरडत होती, कारण तो तिला न सांगताच आला होता. आई व कामिनी तो प्रकार पाहून जागीच थबकल्या. सचिन पळत होता आणि रेश्मा त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे पळत होती. शेवटी सचिन सुधीरच्या मागे जाऊन लपला. सुधीर, यार सांभाळ तुझ्या बहिणीला. हिला चांगलं सरप्राईज दिलं तरी पण ही माझ्याच मागे लागली आहे, सचिन विनंती वजा करून म्हणाला. अरे तिला सवयच आहे ती. तुला सांगतो, नीट विचार करून निर्णय घे, नंतर पश्चाताप व्हायला नको, सुधीर म्हणाला. सुधीरचं बोलणं ऐकून रेश्मा रागानेच त्याच्याकडे बघू लागली. ए तू जा, जेवायचं आहे, ताटं घे पटकन, भूक लागली आहे आम्हाला. तुम्ही दोघे नंतर भांडत बसा, सुधीर म्हणाला. तुला मी नंतर बघते, तू सचिनला पण बिघडवत आहेस आता, रेश्मा नाक मुरडून म्हणाली. ते तर मी करणारच आहे, बिचारा माझा मित्र, त्याचे दिवस आता फिरणार आहेत, सुधीर तोंड पाडत म्हणाला. ए तू गप बरं का, मारेन मी तुला, रेश्मा चिडून म्हणाली. रेश्माताई, अहो तुम्ही का चिडताय? सचिन भाऊजींना काय वाटेल? बिचाऱ्यांनी सरप्राईज दिलं आणि तुम्ही चिडचिड करताय, बरोबर आहे का हे? कामिनी तिला समजावत म्हणाली. सॉरी, रेश्मा हिरमुसून म्हणाली. It's okay, Sachin म्हणाला. रेश्मा, चल जेवायला वाढूया, साक्षी म्हणाली. साक्षी आणि रेश्माने नंतर सर्वांना जेवायला वाढलं आणि त्या पण जेवायला बसल्या. सगळ्यांनी मस्तपैकी एकत्र बसून जेवण केलं. मग कामिनीने आणि रेश्माने मिळून भांडे धुतले आणि त्या आपापल्या रूममध्ये निघून गेल्या. कामिनीला रूममध्ये आलेलं बघताच सुधीर म्हणाला, आटोपली का कामं? हो, कामिनी म्हणाली. आईने तुला रूममध्ये बोलावलं होतं ना, काय म्हणाली ती? सुधीरने विचारलं. सुधीर, तुम्ही दम घेऊ देता का मला थोडा? आल्या आल्या काय प्रश्न विचारताय? कामिनी जरा रागानेच म्हणाली. ओके सॉरी, तू ये इकडे, निवांत बसून बोल, सुधीर म्हणाला. इकडे ये म्हणजे? सुधीर, तुम्हाला काही काळजी आहे की नाही तुमच्या होणाऱ्या बायकोची? एखादा असता तर बायकोला पायी चालण्याचे कष्ट घेऊ दिले नसते, उचलून घेऊन गेला असता तिला. किती खडूस आहात तुम्ही, कामिनी नाक मुरडून म्हणाली. हो, आज तर खूप नखरे करताय मॅडम, क्या बात है, सुधीर बेडवरून खाली उतरत म्हणाला आणि चालतच तिच्या जवळ गेला. त्याने अलगद तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. सुधीर, सोडा मला, ती म्हणाली. असं कसं गं बायको, तुझीच तर इच्छा होती की मी तुला उचलून घ्यावं, मग मी नको का पूर्ण करायला इच्छा? सुधीर म्हणाला. सुधीर, पोरकटपणा पुरे आता, ती म्हणाली. तसं त्याने तिला बेडवर बसवलं आणि तोही तिच्या बाजूला बसला. बोला मॅम, काय सेवा करू तुमची? सुधीर मस्करीच्या सुरात म्हणाला. सुधीर, उगाच काहीतरी बडबडू नका. एकतर आधी तुम्ही तक्रार केली माझी आईकडे आणि आता असं वागताय जसं काही तुम्हाला काहीच माहिती नाही. This is not fair, Kamini तणतणत म्हणाली. अगं मी काय केलं आता? सुधीरने न समजून विचारलं.
मी डॉक्टरांना भेटण्यासाठी नकार दिला हे तुम्ही आईंना का सांगितलं? कामिनीने विचारलं. तिने विचारलं म्हणून मी सांगितलं. That's it, Sudhir म्हणाला. खोटं बोलू नका सुधीर, मला माहीत आहे तुम्हीच सांगितलं, कामिनी खात्रीने म्हणाली. हो हो, मीच सांगितलं. पण मला सांगशील का काय झालं? सुधीर म्हणाला. कामिनीने आई काय काय बोलल्या ते सगळं सुधीरला सांगितलं आणि ती हे पण म्हणाली, सुधीर, मी काहीतरी ठरवलंय. बोल, काय ठरवलंय? सुधीरने विचारलं. मी तयार आहे डॉक्टरांकडे जायला, पण लग्नानंतर, कामिनी म्हणाली. कामिनी बोलली तसं सुधीर आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला, कारण त्याला त्याच्या कानांवर विश्वास बसला नव्हता. काय, तू खरंच सांगतेस ना हे? सुधीरने विचारले. हो सुधीर, मी तयार आहे डॉक्टरांकडे जायला, कामिनी म्हणाली. ओह ग्रेट, तू माझं ऐकलंच, सुधीर म्हणाला. केवळ तुमच्या समाधानासाठी मी तयार झाले, पण परिणाम मला माहीत आहेत. म्हणूनच माझी अशी इच्छा आहे की लग्नानंतर आपण डॉक्टरांकडे जायला हवं. माझी खूप इच्छा होती सुधीर, की माझ्या होणाऱ्या नवऱ्याने मी जशी आहे तशी मला स्वीकारावं. आणि आता तर माझं ज्याच्यावर प्रेम आहे त्या व्यक्तीसोबत माझं लग्न होतं आहे आणि माझी अशी इच्छा आहे की मी जशी आहे तशी तुम्ही मला स्वीकारावं. एवढं कराल ना सुधीर माझ्यासाठी? कामिनी म्हणाली. हो, नक्की करेन. तू आता माझं ऐकलंच आहेस तर एवढं नक्कीच करू शकतो मी तुझ्यासाठी. तू जशी आहेस तशीच मला फार आवडते, पण मला असं मनापासून वाटतं की आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी तुला बघता याव्या. तू इतरांवर अवलंबून राहता कामा नये, म्हणूनच हा खाटाटोप करतोय. Please don't take me wrong, Sudhir म्हणाला. I can understand your feeling. नका जास्त विचार करू, कामिनी म्हणाली. येस बेबी, सुधीर म्हणाला. चला झोपा आता, उद्या कॉलेजला जायचं आहे, उठायला उशीर होईल, कामिनी म्हणाली. झोप, गुड नाईट, सुधीर म्हणाला. गुड नाईट, कामिनी म्हणाली आणि मग दोघेही झोपेच्या अधीन झाले. रेश्माने रूममध्ये पाऊल टाकताच कुणीतरी तिला रूममध्ये ओढून घेतलं. तशी ती गोंधळली. समोर सचिनला बघून ती म्हणाली, वेडा आहेस का तू? चोरासारखा रूममध्ये काय लपून बसलाय? किती घाबरले मी. गर्लफ्रेंडला लपून छपून भेटायला हवं ना, कुणी वेगळा अर्थ काढायला नको, सचिन म्हणाला. हो का? बरं आता सांग, काय काम काढलंस? आराम करायचा सोडून इथे काय करतोय? रेश्माने विचारलं. तुला भेटायला आलोय, तो दोन्ही हात तिच्या गळ्याभोवती गुंफत म्हणाला. गप्प बस, मला राग आलाय तुझा. मला न सांगता आलास ना, आता मी नाही बोलणार.
ती तोंड वाकडं करत म्हणाली. अगं माझी लाडाची रेश्मा, तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं. मला वाटलं तू खुश होशील, पण तू तर रागावलीस. असं कुठे असतंय वय? सचिन तोंड पाडून म्हणाला. असंच असतंय सचिनराव, चला जावा आता तुमच्या रूममध्ये, ती त्याला दूर लोटत म्हणाली. ओके, मग आता उद्या शॉपिंगला एकटीच जा, मी जातो परत माझ्या घरी, तो खांदे उडवत म्हणाला. सचिन आता चांगलाच मस्करीच्या मूडमध्ये आला. पण रेश्मा मात्र सचिनचं बोलणं ऐकून टेन्शनमध्ये आली. ती घरी जा बोलली असती तर तो नक्कीच गेला असता, पण रागही आलेला होता. चल मग येतो मी, तो म्हणाला आणि तिथून जाऊ लागला. तसा रेश्माने त्याचा हात पकडला. त्याने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं आणि नजरेनेच काय म्हणून विचारलं. सॉरी, ती हिरमुसून म्हणाली. कशासाठी? त्याने न समजून विचारलं. मी उगाच चिडले तुझ्यावर, ती म्हणाली. ओ, तो म्हणाला. तू जाऊ नको प्लीज, मला तुझ्या चॉईसनेच कपडे घ्यायचे आहेत, नाहीतर मी लग्नच करणार नाही, रेश्मा विनंतीवजा म्हणाली. ओ, मग तर मी जायलाच हवं, तो चिडवत म्हणाला. सचिन, नाटकं करू नको, जर माझं ऐकणार नसशील तर दोरीने बांधून ठेवेन, ती चिडचिड करत म्हणाली. चालेल की, मला पण तेच हवंय. हम दो एक कमरे में बंद हो, तो म्हणाला. गप्प बस, तू थांबणार आहेस घरी, तेही माझ्यासाठी, ती म्हणाली. बरं थांबतो, पण एका अटीवर, सचिन म्हणाला. कसली अट? तिने विचारलं. तिचा गोंधळलेला चेहरा बघून त्याला हसू आलं आणि त्याने तिचा हात धरून जवळ ओढलं. तशी ती त्याच्या मिठीत आली. आता इतक्या दिवसांनी तुला भेटायला आलोय तर मग काहीतरी स्पेशल मिळायला हवं ना? तो डोळे मिचकावत म्हणाला. काय स्पेशल हवंय तुला? तिने न समजून विचारलं. सांगू? त्याने विचारलं. तशी तिने होकारार्थी मान हलवली. तसं त्याने आणखी तिला जवळ ओढलं आणि हळूच तिच्या ओठांवर झुकला. तिचं काळीज तर कधीच धडधडायला लागलं. आज पहिल्यांदाच दोघेही एकमेकांच्या इतके जवळ होते. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असून पण एकमेकांपासून दोघेही खूप दूर होते. तरीही प्रेम आटलं नव्हतं, ते अजूनच वाढलं होतं. त्याने हलकेच तिच्या नाजूक ओठांवर आपले ओठ टेकवले. तशी ती शहारली आणि तीही त्याला हळूहळू प्रतिसाद देऊ लागली. दोघेही काही क्षणांसाठी एकमेकांत हरवले. जेव्हा भानावर आले तेव्हा रेश्मा कधीच त्याच्या मिठीत शिरली होती. I love you Reshma, Sachin तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. I love you too, ती म्हणाली. आता फक्त काहीच दिवस, नंतर तू माझीच होणार आहेस कायमची. मग मी काही तुला माहेरी पाठवत नसतो, सचिन म्हणाला.
पण मला तुझ्या परवानगीची गरज नसणार, ती म्हणाली. नाही, तुझ्यावर प्रेमच इतकं भरभरून करेन की तुला माहेरच्या माणसांची आठवण येणार नाही, तो म्हणाला. हो का, बघूया हं, ती म्हणाली. चला जातो आता, झोपावं लागेल, तो म्हणाला. हो जा, थकला असशील ना, ती मिठीतून बाहेर येत म्हणाली. Good night, तो म्हणाला. गुड नाईट, ती म्हणाली. नंतर तो रूमच्या बाहेर निघून गेला. रेश्माही नंतर शांतपणे झोपी गेली. आपले लव बर्ड्स पुढे अजून काय काय करणार आहेत ते पाहूया पुढच्या भागात. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.